Hello friends, welcome back to my YouTube channel Mehul Chiplunkar. मित्रांनो, खरंच फर्स्ट ऑफ ऑल तुमचे धन्यवाद, तुम्ही आपल्या व्हिडिओला एवढं भरभरून प्रेम दिल्याबद्दल. मित्रांनो, तुम्ही अजूनही आपला रेसिपीचा ब्लॉग 1, ज्यामध्ये आपण बोकडाचे पाय आणि सूप हे केलं होतं, आणि दुसरा आपल्या रेसिपीचा ब्लॉग कुठचा होता तर चिकन मसाला आणि कर्ली फिश फ्राय, हा तुम्ही बघितला नसेल बघून घ्या. या व्हिडिओच्या एंडला मी तुम्हाला दोन्ही व्हिडिओची लिंक देतोय. तर मित्रांनो, आज आपण थर्ड आपली रेसिपीचा ब्लॉग करणार आहोत, तर यापुढे आपण बघूया. तर मित्रांनो, आज आपला आहे रेसिपी ब्लॉग 3. आज आपण या व्हिडिओमध्ये काय पाहणार आहोत, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मित्रांनो मटण वडे. सकाळी फ्रेशमध्ये जाऊन छान असं मटण आणलेलं आहे, एकदम फ्रेश छान आपल्याला मटण मिळालेलं आहे. आणि आपले भोकाचे वडे, मालवणी कोकणी पद्धतीचे आपण करणार भोकाचे वडे. तर मित्रांनो, या व्हिडिओ शेवटपर्यंत बनून राहा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. चालू करूया. तर बघा, पहिली आहे डाळ,
चण्याची डाळ, उडदाची डाळ, मेथी, धणे आणि जिरं. हे आता
अच्छा, हे आपलं साहित्य सुरुवातीला आपण घेतलेलं आहे.
हे जरा भाजायचं आहे आणि नंतर मग त्याचं पीठ करून आपल्या वड्याच्या पिठामध्ये मिक्स करायचं.
तर ती काय करून घेतोय?
चण्याची डाळ भाजून घेतो.
ओके,
वड्यासाठी हे चाललेलं आहे सगळं.
आता चण्याची डाळ भाजून झालेली आहे, थोडी लालसर झाली आहे.
हे आता काढून उडदाची डाळ भाजून घेते मी.
अच्छा, या आपण आता साईडला काढून घेऊया आणि ह्याच्या पुढे उडदाची डाळ भाजून घेणार आहोत. आता आपण उडदाची डाळ भाजून घेणार आहोत. चण्याची डाळ आपण भाजून झालेली आहे, आता आपण उडदाची डाळ भाजून घेऊया. थोडी लालसर झालेली पाहिजे, बरोबर?
हो,
थोडी लालसर झाली मग आपण सांगू शकतो की बऱ्यापैकी ही भाजली गेलेली.
भाजले
तर फ्रेंड्स बघा, असे आपण हे सगळे पदार्थ मागे दाखवल्याप्रमाणे तव्यावरती गरम करून घेतलेत आणि चांगल्या प्रकारे भाजून घेतलेत. थोडा लालसर त्याला कलर आला म्हणजे आपण समजू शकता तुम्ही की भाजून घेतलेले आहेत.
घेतलेलं आहे. हे आता ह्या आपल्या वड्याच्या पिठामध्ये, तांदळाच्या पिठामध्ये मिक्स करायचं आहे. हे आपण तयार करतोय, दळून आणलेलं नाही आहे हे पीठ. हे आता आपण तयार करतोय.
वड्याचं पीठ तयार करण्यासाठी तांदळाचं पीठ आपण घेतलं आणि त्याच्यामध्ये मीठ ॲड केलेलं आहे. ओके,
हां, आणि हे हळद,
हळद आपण टाकतोय. चला, हळद टाकली,
थोडासा हिंग टाकला
थोडंसं हिंग.
आणि आता हे भाजलेलं पीठ सगळं मिक्स करायचं आहे.
चला, मगाशी आपण ज्या 4-5 प्रकारच्या डाळी भाजल्या, लालसर केला, ते मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आणि हे पीठ ह्याच्यामध्ये तांदळाच्या पिठात ॲड करून घेतलेलं आहे.
आता हे गरम पाण्यात भिजवायचं आहे,
गरम पाणी आपलं भिजवायचं. गरम पाणी एकदम कडक करून घेतलं, बरोबर? ते पीठ मिक्स करून घेतलेलं आहे तांदळाच्या पिठामध्ये आणि आता गरम पाणी ॲड केलेलं आहे आणि चांगलं आपण आता हे मिक्स करून घेऊया, मळून घेऊया आणि वड्याचं पीठ तयार केल्यानंतर आपण भेटूया.
मळून घ्यायचं आहे पीठ.
तर हे बघा फ्रेंड्स, पीठ चांगल्या प्रकारे मळून घेतल्यानंतर गरम पाण्यामध्ये असं काय तयार झालेलं आहे.
तर मित्रांनो बघू शकता आपण हे पीठ आहे वड्याचं पीठ आणि त्यासाठी आपण भोकाचे वडे हे बनवलेले आहेत. ते मटण वडे, मटण शिजत आहे आणि वडे हे आपण फ्राय करून बघूया आणि कसे काय होतात ते तुम्हाला मी तुमचा याचा अभिप्राय कळवतो. आणि तेल तापून घेतलेलं आहे आणि आपण हा पहिला वडा त्याच्यामध्ये सोडतोय. ओके, आता फ्राय करून घेऊया. मस्त की वडा मालवणी कोकणी आपले भोकाचे वडे. ही आहे आपली रेसिपी पार्ट 1. मस्त मस्त की वडा शिजलेला आहे, तेलामध्ये तळला गेला आहे
तोडलाय का?
आणि मस्त की फुललेला सुद्धा आहे. आपण टेस्ट करून बघूया कसा का लागतोय. तर हे गरमागरम मालवणी कोकणी पद्धतीचे वडे तुम्हाला रेसिपी पार्टमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो वडे बघा ना, मस्तपैकी कुरकुरीत दिसत आहेत आणि फुलले आहेत चांगले. बघा छानपैकी आपले भोकाचे मालवणी कोकणी पद्धतीचे वडे. तर मित्रांनो तुम्हाला ही रेसिपी पार्ट 1ची कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. चला आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओच्या पुढच्या क्लिपमध्ये पार्ट 2मध्ये जे आपल्या मटण ग्रेव्ही मसाला याची रेसिपी जाणून घेऊया. मस्त गरम गरम भोकाचे मालवणी कोकणी वडे बघितले. आता आपण जाऊया रेसिपी 2कडे. तर रेसिपी 2मध्ये आपल्याकडे काय आहे तर आपला मटण मसाला ग्रेव्ही आपण ती बघणार आहोत. या आपण या मटणाला मॅग्नेशन करून घेऊया. तर हे मटण आहे मस्तपैकी, आलं लसूण, ओके,
हे आलं लसूण लावते. 2 चमचे आलं लसूण लावले.
2 चमचे आले लसूण,
हे हळद घातली आहे.
मटणामध्ये हळद ॲड केलेली आहे,
हा हिंग ॲड केला आहे
हिंग
आणि हा मसाला.
आणि हा बघा आपला मालवणी कोकणी मसाला आपण मटणाला मॅग्नेशन करण्यासाठी याच्यामध्ये ॲड करून घेतोय. ओके,
आता हे सगळं मिक्स करायचं आहे.
अच्छा, हे सगळं आपण मॅग्नेशन चांगल्या प्रकारे मटणाला करून घ्या, ज्याने काय आपलं मटण मसाला ग्रेव्ही छानपैकी होऊन जाईल. मिश्रण एकत्र करून घेऊया आणि मॅग्नेशन करून घेऊया. मस्त छान असं लुसलुशीत फ्रेश मटण मिळालेलं आहे आपल्याला. आपण मटण छानपैकी मॅग्नेशन घेतलं आणि काय कलर आहे बघा ना, कलर आपला मालवणी कोकणी मसाला याला आणि हे मॅग्नेशन मटणाची रेसिपी आपण पुढे कंटिन्यू करून बघूया. पण कलर बघून तुम्ही बघू शकता मटण तर एकदम मस्त आहे की लुसलुशीत आणि छानपैकी बनणार आहे. मित्रांनो या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. तर फ्रेंड तुम्ही बघू शकता आपण मॅग्नेशन चांगल्या प्रकारे करून घेतलं आणि आपण हे 20 ते 25 मिनिटं ठेवल्यानंतर बघा असा काय छानसा असा कलर आलेला आहे. आणि आपण इथे कांदा सकट तमालपत्र आणि हे आपलं कसलं वाटण आहे मटणासाठी, आपण कसलं वाटण आहे पण हे मटणाचं कांदा खोबऱ्याचं हे वाटण रेडी करून ठेवलेलं आहे.
हे मटणाचं वाटण आहे. हां, कांदा खोबऱ्याचं वाटण आहे.
तर हे मटण मॅग्नेशन केलं छानपैकी लाल लाल कलर, कांदा, तमालपत्र आणि हे वाटण आहे. चला आपण गॅसवरती हे पातेलं ठेवलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण काय घेणार आहोत,
आता हे मी तेल घालते त्याच्यात.
तेल घालतंय. ओके, म्हणजे कांदा कोमल करण्यासाठी ते तेल.
तेल घालते.
ओके, चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. 3 चमचे तेल, बरोबर? किती चमचे तेल?
4.
4 चमचे तेल. 1.5 किलो मटण आहे, 4 चमचे तेल आपण इथे घालून घेतलेलं आहे पातेल्यामध्ये. आता चांगला मस्तपैकी कांदा याच्यामध्ये आपण कोंबवून घेऊया.
आता हिंग टाकलाय मी.
हिंग आपण ऍड केलेलं आहे,
हां, आता हे तमालपत्र टाकते.
तमालपत्र.
आता हा मी कांदा टाकते.
अच्छा, तेलामध्ये हिंग, तमालपत्र आणि आता आपण कांदा ऍड करून घेतोय.
कांदा ॲड करते.
बघा मित्रांनो, कांदा ऍड करून घेऊया, चांगला आपण परतून घेऊया, गरम करूया. लाल लाल कांदा झाला म्हणजे आपण म्हणू शकतो चांगला कांदा भाजला गेलेला आहे. टाकलेली आहे, ऍड केलेलं आहे. कांदा चांगला कोंबून घेऊया, चांगला मस्त लालसर बनवू दे. तर फ्रेंड्स तुम्ही बघू शकता कांदा मस्तपैकी कोंबवून झालेला आहे. ओके, छान असा लाल कलर आलाय. आता आपण याच्यामध्ये मॅग्नेशन केलेलं हे मटण त्याच्यामध्ये ऍड करणार आहोत. कलर बघा काय मस्त आलाय. मटण आपण ऍड करून घेऊया. बघा मस्तपैकी मॅग्नेशन झालेलं मटण, छान असा कलर आहे आलेला आहे.
मॅरिनेट केलं.
आणि आपण हे आता पुढे शिजवण्यासाठी भांड्यामध्ये ऍड करून घेतोय. कांदा छानपैकी कोंबलाय, आत्ताच तुम्हाला दाखवलं. मस्तपैकी मिक्स करून घेऊया, म्हणजे एकदम छान अशी चव येईल. आपला कोकणी मालवणी मसाला, यामध्ये आपण हा आजचा मटण मसाला ग्रेव्ही आज आपण करणार आहोत. मिक्स करून घेतलेलं आहे. उरलेलं असं जे मटण आहे त्याचं आपण आपल्या भांड्यामध्ये ॲड करून घेऊया. मिक्स करूया आणि शिजत ठेवूया. चांगलंसं असं मिक्सचर करून घेऊया हे मटण. हे बघा मटण शिजत ठेवूया. त्याच्यानंतर आपल्याला हे वाटण आपल्या मटणात ॲड करायचं आहे, कांदा खोबऱ्याचं. बघा आपलं मटण ऑलमोस्ट शिजत आलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये मीठ ॲड करूया. चवीनुसार तुम्ही त्याच्यामध्ये मीठ ॲड करा. चला आपण मीठ टाकून घेऊया. हे 1.5 किलो मटण आहे, त्याच्यामध्ये आपण आता मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण आता काय ॲड करणार आहोत, तर कांदा खोबरं, कांदा खोबऱ्याचं वाटण ॲड करून घेऊया.
आता कांदा खोबरे टाकते. हां, कांदा खोबऱ्याचं वाटण टाकायचं.
म्हणजे त्याला रश्श्याला चांगला जाडपणा येईल. आता बघा बघू शकता कांदा खोबऱ्याचं वाटण आपण ॲड करून घेऊया. मटण शिजलेलं आहे आणि मिक्स करून घेऊया. मस्त की रश्श्याला जाडपणा येईल. बघा ना का मित्रांनो, काय कोकणी मालवणी मसाला लुसलुशीत असं मटण ऑलमोस्ट शिजत आलेलं आहे. आणि आपण त्याच्यामध्ये कांदा खोबऱ्याचं वाटण ऍड केलेलं आहे. एकत्र करून घ्या, थोडा वेळ अजून शिजत ठेवूया. अजून एक 5-10 मिनिटं शिजत ठेवायचं आपल्याला, तर मग आपलं हे मटण तयार होणार आहे.
होय.
तर मित्रांनो, अशी आपली रेसिपी 2 होती. बघा, आपलं मटण मस्तपैकी शिजलेलं आहे. तुम्हाला रेसिपी 2 मध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला मटण मसाला ग्रेव्ही ही रेसिपी. बघा, छान असे पीस सुद्धा असा शिजलेले आहेत. आणि ह्या व्हिडिओमध्ये आपण मित्रांनो काय पाहिलं, ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं आहोत वडे, भोकाचे वडे, मालवणी आणि कोकणी असे फेमस आपले भोकाचे वडे. कसं वड्याचं पीठ बनवलं जातं, कसं मिश्रण बनवलं जातं आणि वडे तळून कसे छान झालेले आहेत तुम्ही बघू शकता, मस्त फुगलेले आहेत. तर रेसिपी 1 मध्ये आपण बघितले मालवणी कोकणी भोकाचे वडे. आणि रेसिपी 2 मध्ये आपण काय पाहिलं मित्रांनो, रेसिपी 2 मध्ये आपण पाहिलं की चिकन मसाला ग्रेव्ही. आपल्या कोकणी मालवणी मसाल्यामध्ये आपण चिकन मसाला ग्रेव्ही छान अशी केलेली आहे. आणि पीसेस बघा, झूम करून दाखवतो, मस्तपैकी गरम गरम सुगंध छान असा वास येतोय, सुगंध येतोय. आणि कधी हे वडे आणि मटण हे लुसलुशीत मटण शिजलेलं खातो असं झालेलं आहे. मित्रांनो, तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा आणि तुम्ही रेसिपी करून तुम्हाला कशी काय ती टेस्ट लागते आणि तुमचा अभिप्राय मला नक्की या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करा. मित्रांनो, तुम्हाला आपले जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक, शेअर आणि आपल्या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू, तिथपर्यंत तुम्ही तुमची रजा घेतो. आणि हे छान असे शिजलेलं मटण आणि कोकणी मालवणी भोकाचे वडे आता मी खाऊन घेतो. फ्रेंड्स, अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल तर मित्रांनो प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा. Please subscribe channel now.